नमस्कार मित्रांनो, मी Lavesh Patil, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, कसे आहेत तुम्ही सगळे? I hope सगळे नीटच असणार. तर मित्रांनो, आज आम्ही आलो आहे खोपोलीला गगनगिरी महाराजांच्या मठामध्ये. तर आम्ही आता साडे अकरा वाजलेत पोचलो आहे. आम्ही सकाळी सातला निघालो होतो ॲक्च्युली, पण गाडी थोडी मध्ये खराब झाल्यामुळे आम्ही लेट झालो. तर आम्ही आलो आहे ठाण्यावरून. तर ठाण्यावरून इथला डिस्टन्स तरी पण सेवन्टी फाय किलोमीटरचा आहे. तर एक दीड तास लागतं आपल्याला पोचायला. तर आता आपण जाणार आहे आतमध्ये. तर आम्ही आलो आहे प्रायव्हेट व्हेकलने. तुम्ही पब्लिक ट्रान्सपोर्टचा पण वापर करू शकता. तुम्ही डायरेक्ट स्टेशनवरून इथे येऊ शकता. स्टेशनवरून तुम्हाला शेअर ऑटोची सुविधा उपलब्ध आहे. तिथून डायरेक्ट तुम्हाला ऑटो इथं डायरेक्ट गेटवर आणून सोडेल. तर मित्रांनो, मंदिराच्या बाजूला बघा ही कशी सुंदर नदी वाहते आहे. या नदीचं नाव आहे पातालगंगा. या नदीला बाराही महिने पाणी असंच वाहत असतो. तर इथून आता एंट्री, इथून आपण आता आतमध्ये जाऊ. चला पहिला आतमध्ये येऊन इथं शूरॅकमध्ये आपल्याला आपली चपलं ठेवायची आहे. इथं आतमध्ये सगळीकडे व्हिडिओ काढण्यास सक्त मनाई आहे, पण आपण जसं जमेल तसं व्हिडिओ काढत आहे. आणि इथं आपल्याला दर्शन घ्यायचे आहेत. दर्शन घेऊन झाल्यावर या साईडला पातालगंगा नदी वाहताना दिसेल, जी की इथली सुंदरता अजूनच वाढवते. गगनगिरी महाराज जल तपश्चर्या आणि कठीण ध्यान पद्धतीसाठी ओळखले जायचे. मठाच्या मधोमधच पातालगंगा वाहत आहे आणि आपण आता जाणार आहे त्या साईडला. मठामध्ये दर्शन घेऊन आता आम्ही चाललो आहे गुफामध्ये. तर वरती गुफा आहे, आता त्या गुफामध्ये चाललो आहे आपण. गुहेत जाण्याचा हा मार्ग दुपारच्या वेळेस उन्हामध्ये खूप तापतो, तर शक्यता तुम्ही सकाळी लवकर येण्याचा प्रयत्न करा. आता इथं थोडंसं पुढे आल्यावर इथं एक मंदिर आहे, चला बघू कुठलं आहे, माहीत नाही. तर खाली जो मंदिर होतं तिथं केदारनाथ सारखी पिंडी आहे, तिथं आपण दर्शन केले. पण सगळीकडे फोटो आणि व्हिडिओ काढण्यास पूर्ण मनाई आहे. तर जसं जमलं तसं थोडं थोडं काढत आहे. आणि आता आपण चाललो आहे वरती. तर गुहेकडे जाताना मध्ये ते आपल्याला असे छोटे छोटे वॉटरफॉल पण बघायला मिळतील.
पाच दहा मिनटं चालून आपण गुहेच्या एंट्रीपर्यंत पोचलो आहे. इथं आता समोरच ज्या पायऱ्या दिसत आहेत तिथून आपल्याला आता वर चढायचं आहे. या पायऱ्या चढून आपण गुफेजवळ पोचतो आणि ही गुफा या दगडाला फोडून बनवलेली आहे आणि या जागेवरच स्वामी गगनगिरी महाराज तपस्या करायचे आणि इथे बसून तुम्ही नामजप मेडिटेशन करू शकता. गुहेच्या बाहेरच हा छोटा धबधबा वाहताना दिसेल आणि समोरच खोपोली शहराचा सुंदर दृश्य बघायला मिळेल. तर मित्रांनो, आम्ही आता उतरत आहे खाली आणि इथं मंदिराच्या बाहेर, मठाच्या बाहेर म्हणजेच तुम्हाला काही खायप्यायचं असेल तर तिथं बाहेर स्टॉल्स वगैरे आहेत. जास्त काही नाही, स्नॅक्स वगैरे असे वडापाव वगैरे मिळतात तिथं. मित्रांनो, आम्ही उतरलो आहे आता खाली. तर तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा चॅनलला. चला भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.